नमस्कार, मी शैला भिसे. मी WeRmore कंपनीची हॅपी कस्टमर आणि हॅपी डिस्ट्रीब्युटर आहे. मला माझा शर्करादी ह्या टॅबलेटबद्दल स्वतःचा फीडबॅक द्यायचा आहे. साधारण आता 15 दिवसापूर्वी ही मी गोळी चालू केली. त्याआधी माझं HbA1c 14 point होतं, म्हणजे 14% असं होतं. आणि नंतर मग मी ही गोळी चालू केल्याच्यानंतर मला शुगर इतकी हाय असल्याकारणाने 450 शुगर होती. डॉक्टरांनी मला ती साधारण इन्सुलिन 3 टाईम केलं होतं. सकाळी 15, दुपारी 10, रात्री 15 असं 3 टाईम होतं. त्यानंतर मग मी काय केलं, ही शुगरची जी गोळी आहे ही टॅबलेट मी घ्यायला सुरुवात केली. अगदी 1-2 दिवसापूर्वी सुरू केली. त्यानंतर आता 15 दिवसानंतर जेव्हा मी पुन्हा डॉक्टरांना भेटले, मला जरा चक्कर येत होती. डॉक्टरांना मी फोन केला, त्यांना सांगितलं की मला असं असं होतं आहे, चक्कर येते. तर त्या म्हणाले की शुगरची गोळी मी त्यांना ऑलरेडी सांगितले होते की मी शर्करादी पण घेते. ते म्हणाले चालेल तुम्ही घ्या. आणि त्यानंतर मी त्यांना फोन केल्यावरून सांगितलं की मला चक्कर येते, तर ते म्हणाले की मग तुम्ही इन्सुलिन थोडं कमी करा आणि तुमच्याबरोबर ही तुमची गोळी असेल तीही चालू करा. मग ती इन्सुलिन मी आता 3वरून डॉक्टरांनी माझं एकच टाईम केलं आहे, ते सकाळी मी फक्त 15 घेते, 15 युनिट, आणि त्याबरोबरही सकाळी एक गोळी आणि रात्री एक गोळी. त्यावरून माझं शुगर आता 2.5पर्यंत आलं आहे, 250पर्यंत आलं आहे. म्हणजे 250 एवढा माझा रिपोर्ट खाऊन पिऊन संध्याकाळी, दुपारी, सकाळी सगळा नाश्ता वगैरे करून 250पर्यंत माझी शुगर त्या लेवलला आलेली आहे. त्यामुळे आता मला इतकं बरं वाटतं आहे की 2 मिनटं पण मी असं काम करू शकत नव्हते. काम केलं की मी जाऊन परत पडायची, झोपायची, परत उठून दुसरं काम करायची. त्यामुळे माझं ताण नव्हता, अजिबात जीव नव्हता असल्यासारखं वाटायचं, मरगळ यायची, झोपून राहावंसं वाटायचं. पण ह्या गोळीमुळे मला आता इतकं चांगलं वाटतं आहे की मी दुपारचं सुद्धा झोपत नाही. सकाळी जे उठते ते रात्री जे काम करून 11-12 वाजता झोपते. इतका चांगला रिझल्ट आहे ह्या गोळीचा. ज्यांना शुगर असेल त्यांनी ही गोळी नक्की घ्यावी असं मला त्यांना आवर्जून विनंती आहे. Thank you.